दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन maharashtra राज्य पोलीस मित्र या संघटनेचे श्री राजेश भोसले साहेब आणि त्यांचे पदाधिकारी यांनी मला इथं आज बोलावलं. त्यांच्या मेळाव्यासाठी मला इथं निमंत्रण दिल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. या पोलीस मित्र संघटनेबाबत त्यांनी मला जी काही थोडी माहिती दिली, कारण या संस्थेविषयी मी फार अगदी अलीकडे ऐकलं होतं. माझी त्यांची एक 6-4-6 महिन्यापूर्वी भेट झाली होती त्याच वेळेला. तर फार चांगला उपक्रम आहे आणि ते निस्वार्थपणे निःशुल्कपणे सेवा देतात आहेत, पोलिसांची मदत करतायत. त्याबद्दल त्या सगळ्यांचं मला खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं आहे. पैसे घेऊन सेवा देणारे मंडळी आपल्याकडे पुष्कळ असतात, पण निस्वार्थ सेवा ही समाजात हल्ली खूप खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आणि तशा पद्धतीचं संघटन हे चालवतात राजेशजी आणि या लोकांना त्यांनी एवढं उद्युक्त केलेलं अशा पद्धतीची सेवा देण्यासाठी, तर त्यासाठी या त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि श्री राजेश भोसले साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मी सुरुवातीला माझ्या याच्या वक्तव्यामध्ये सांगितल्याप्रमाणे खरं तर या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानायला पाहिजेत. इतकी त्यांची सेवा ही मोठी आहे आणि अशा प्रसंगी ते जनतेसमोर असतात की ज्यावेळी ते जनतासमोरची ॲडव्हर्स असते आणि पोलिसांच्या बंदोबस्ताच्या वेळेला त्यांना मदत करावी लागते, तर अशा वेळी ते मनोधैर्य त्यांनी टिकवून ठेवून आपलं काम करतात आहेत. याबद्दल मला या सगळ्या मंडळींचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे.